कलकत्ता येथे झालेल्या महिला डॉक्टरवरील अत्याचाराच्या निषेधार्थ वैराग शहरात वैराग डॉक्टर असोसिएशनच्या तर्फे वैराग शहर पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन स्टेशन निरीक्षक निवृत्ती मोरे यांना निवेदन देण्यात आले अजून काय मागण्या आहेत का आपल्या भारतात डॉक्टर मी डॉक्टर गोविंद गोवर्धन वैराग प्रॅक्टिशनर असोसिएशन वैराग यांच्यातर्फे कलकत्ता येथे झालेल्या एका महिला डॉक्टर बलात्कार आणि नंतर हत्या या गोष्टीसाठी आम्ही निषेधासाठी वैराग पोलीस स्टेशनला निवेदन देत आहोत त्याचबद् त्याबद्दल आम्ही सर्व ओ पी डी विभाग वैरागमधील दुपारी बारा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत बंद ठेवत राहील आणि अत्यावश्यक सेवा सुरू राहील तरी याचा निषेध कर करण्यासाठी आम्ही वैराग पोलीस स्टेशनला आलेलो आहोत आणि पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिलेलं आहे आणि सर्व माझे बांधव त्यात सहभागी आहेत सक्रियरित्या हे डॉक्टर सुहास मोठे वैराग भारतामध्ये कुठेही डॉक्टर नाही झाल्यानंतर एक डॉक्टरांच्या समर्थनात आणि त्या घटनेच्या निषेधनात सर्व डॉक्टर मंडळी भारतात महाराष्ट्रात जिल्ह्यात एकत्र येतात आज सोलापूर बार्शी या ठिकाणी पण सर्व डॉक्टरांनी एकत्र येऊन त्या कलकत्तामध्ये झालेल्या घटनेचा निषेध केलेला आहे त्याचप्रमाणे वैरागमधील पण सर्व डॉक्टरांनी एकत्र येऊन त्या घटनेचा निषेधार्थ म्हणून आम्ही बारा ते सहा उकडी बंद ठेवून वैराग पोलीस स्टेशनला त्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी एक निवेदन दिलेलं आहे ते दे निवेदनाचं पी आय साहेबांनी स्वीकार केलेला आहे त्याच्यावर लवकरात लवकर भारत सरकारने पश्चिम बंगाल सरकारने कारवाई करावी आणि आमचे डॉक्टर भगिनीला लवकरात लवकर न्याय मिळावा अशा आम्ही बैराग डॉक्टर असे तर्फे वैराग पोलीस स्टेशनला मागणी केलेली आहे तुमच्यामार्फत पण आम्ही ते सांगू इच्छितो न्यूज चॅनेलच्या चे मार्फत की डॉक्टरांना अन्याय करणं लोकांनी थांबवणं गरजेचं आहे जर डॉक्टरांनी एक दिवस दवाखाना बंद ठेवला तर किती गैरसोय होते हे तुम्हाला जाणीव होते जर असंच होत राहिलं तर समजा एक आठ दहा दिवस जर सगळ्या हॉस्पिटल डॉक्टर जर सुट्टीवर गेले तर समाजात खूप त्याचा परिणाम होईल त्याच्यामुळं समाजाने पण तिचं गांभीर्य घेऊन त्याचा निषेध व्यक्त करून त्या भगिनी लवकर लवकर न्याय मिळावा अशी सारख्या मागणी करायला पाहिजे